नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण सोयाबीन बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 5 ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर आहे 4200 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4855 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4650 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव, आवक आलेली 220 क्विंटलची, किमान दर आहे 4001 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4501 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली 7084 क्विंटलची, किमान दर आहे 4321 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4700 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.